धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढलेला असताना आतापर्यंत धुळे महापालिकेने योग्य त्या उपाययोजना केलेल्या नाहीत. मनपाच्या हलगर्जीपणामुळे शहरातील निरागस बालिकेचे कुत्र्यांनी लचके तोडले, यात तिचा जीव गेला. परंतु कुत्र्याच्या टेंडरमध्येही महापालिकेला टक्केवारीची पडलेली आहे. महापालिकेने मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अन्यथा महानगरपालिकेला टाळे ठोकू असा इशारा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी दिला आहे. शहरात दररोज 25 ते 30 जणांना कुत्रे चावा घेतात. या रुग्णांना रेबीजचे औषधही उपलब्ध नसते. केवळ टक्केवारी अभावी कुत्रे निर्बीजीकरणाची टेंडर प्रक्रिया धुळे एका संस्थेला केवळ टक्केवारीमुळे ठेवत दिलेला आहे. गंभीर आरोपही यावेळी करण्यात आला. यावेळी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष प्रभा परदेशी यांनी बोलताना सांगितले की कोल्हापूरच्या एका संस्थेला केवळ टक्केवारीमुळे ठेका दिला नाही असा गंभीर आरोपही यावेळी करण्यात आला. धुळे महापालिकेला केवळ टक्केवारी मिळणाऱ्या रस्ते गटारीच्या कामात रस आहे, जनतेच्या सुरक्षिततेची काही एक पडलेली नाही. महापालिकेला थोडीही लाज वाटत असेल तर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा महापालिकेला टाळे ठोकण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी प्रभाजी रामदास परदेशी, वलवाडी. आज आम्ही गोंदूर रोड येथील बोरसे नगरमधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी हिचा दुर्दैवी टक्केवारी कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे. म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे निर्बीजीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले, ते लोक गाव सोडून चालले गेलेले. दुसरं असं अनेक फरवरीमध्ये 18-20 फरवरीमध्ये यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं. त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो, कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात त्या दुकानांचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं आहे. आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो, म्हणून ते महापालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकणार नाही. आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लचके तोडायला आता कमी करत नाही आहे. दुसरं असं अनेक वेळेस निर्बीजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात, पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही. आणि ज्या मानवी संस्था आहे, ज्या पशुप्रेमी संस्था आहे, त्या दरवेळेस येऊन काहीतरी घोळ घालतात. तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना, जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वर्गणी गोळा करून 8-10 शटर होम उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल, म्हणजे मोकाट कुत्रे फिरणार नाही, त्यांची संख्या वाढणार नाही. दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे, कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल, मेल वेगळे आणि फिमेल वेगळे, म्हणजे निर्बीजीकरणाची पण गरज पडणार नाही. दुसरं असं, महापालिका इतकी निर्लज्ज, निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही. तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. आम्ही भीक मागू, लोकांकडून जमा करू, पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये पालिकेच्या ताब्यात देऊ, त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. अन्यथा कोणत्याही सबबीवर परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे. जय हिंद, जय भारत.
Loknayak news.